श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुभ गुरुवार. आपण स्वामींचे विचार, स्वामींचे संदेश आणि त्यांचे बोध पाहत असतो. मित्रांनो, तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा व असेच स्वामींचे संदेश पाहण्यासाठी किंवा त्यांचे बोध ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वामी म्हणतात, अरे लोकांना काही म्हणू देत, म्हणू देत की तू वेडा आहेस, पण आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की आपण खरं जगतो. तुझं वेड पण हे जगासाठी आहे, हे लक्षात ठेव. हे लक्षात ठेव की तू जे बोलतोस ते सत्य असावे आणि सत्याचे पालन केलं की आपल्या बोलण्यातच दिव्यता येते. स्वामी म्हणतात, जेव्हा तुमच्यात विश्वास आणि धैर्य असेल तेव्हा कुठलं संकट तुम्हाला अडवू शकत नाही. तुमचा विश्वास आणि प्रेम हेच तुमच्या संरक्षणाचं गुपित आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी नियती मुद्दाम तुमच्या समोर अनपेक्षित संकट देते, हे पाहण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण. स्वामी म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला फसवलं तर याचा अर्थ तुम्ही चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवला. तेव्हा विश्वास ठेवण्यापूर्वी माणूस आणि त्याची नियती ओळखायला शिका. स्वामी म्हणतात, तुमच्यातील मैत्री ही ईश्वराने दिलेली अमूल्य अशी सुंदर भेट आहे, तिला जपा. गैरसमज नाते संपवतात. तुमच्यातील मैत्री बळकट करा, म्हणजे ती जन्मभर टिकून राहील. स्वामी म्हणतात, अरे ज्याला आमच्या नामाचा ध्यास लागतो तो शुद्धीत राहत नाही. आमच्या नामाची गुंगी, आमच्या नामाची धुंदी त्याला कायम राहते. अरे तो सर्वस्वी आमचा होऊन जातो. स्वामी म्हणतात, एक लक्षात घे, जेव्हा हा परमेश्वर एक दरवाजा बंद करतो ना, तेव्हा अनेक दालनं उघडी करतो. म्हणून परमेश्वरावरचा आपला विश्वास कधीही ढळू देऊ नको, कमी होऊ देऊ नको. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तू मला तुझ्या देव्हाऱ्यात तर आणून ठेवलंस, पण तू तुझ्या विश्वातच मग्न आहेस. औपचारिक तम म्हणून दिवा मात्र लावतो आहेस, पण मनापासून माझा झाला नाहीयेस. मला नेहमी वाटतं तू स्वतःहून यावं, माझ्यासमोर बसावं, माझ्याशी बोलावं, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाट बघतो. लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो तेव्हा आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच त्याच्या सोबत असतो. स्वामी सांगतात, अजून खूप दूरचा पल्ला गाठायचा आहे तुला. खूप साधना करायची आहे, खूप मेहनतही करायची आहे, खूप तपश्चर्या करायची आहे. कठोर मेहनतीशिवाय कुठलाही संकल्प सिद्धीस जात नाही. कर, मेहनत कर, आमचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असेल.
स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती काहीही असो, तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. अरे, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. खोटं बोलणं सुरुवातीला सोपं वाटलं तरी तेच पुढच्या आयुष्यात अडचणी निर्माण करेल. पण खरं बोलणं सुरुवातीला कठीण वाटेल, पण नंतर तेच तुमची साथ देईल. त्यामुळं खोटं कधीही बोलू नका. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांसारखी असावीत. झाडांच्या अवयवासारखी असतात. काही फांदीसारखे असतात, जी जास्त जोर दिला की तुटणारी. काही पानांसारखी अर्ध्यावरच साथ सोडणारी. काही काट्यांसारखी असतात, सोबत असूनही टोचत राहणारी. आणि काही मुळांसारखे असतात, जे दिसत नसूनही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारे. स्वामी म्हणतात, अरे, तू तुझ्या अहंकारात अडकला आहेस, पण लवकरच तुझ्या अहंकारातून बाहेर पडशील. आणि राहिला प्रश्न माझ्या भक्तांचा, तर ती काळजी तू करू नकोस. अरे, आम्ही सदैव आमच्या भक्तांच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि स्वामींवर श्रद्धा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट्स नक्की करा. आणि असे स्वामींचे सुंदर विचार, त्यांचे बोध किंवा त्यांचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.